हाय गर्ल्स, कशा आहात तुम्ही सर्वजणी? गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी येणारा एक सण. गुढीपाडवा हा सण नेहमीच आपल्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन येतो. गुढीपाडव्याची आपण सगळेजण खूप आनंदामध्ये सर्व तयारी करतो, पण गुढी ही सर्वात छान दिसावी असं प्रत्येकच गृहिणीचं मनोगत असतं. त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. येस, आज आपण पाहणार आहोत तुम्ही तुमच्या गुढीसाठी कमीत कमी खर्चामध्ये आणि कमी वेळेमध्ये गुढीचं वस्त्र कसं बनवू शकणार आहात. मस्तानी वस्त्र आपण बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला दिसते आपण एक इथे ब्लाऊज पीस घेतला आहे. तुमच्या घरी असणारं कोणत्याही कलरचं ब्लाऊज पीस तुम्ही यासाठी घेऊ शकता. सिल्कचं असेल, काठापदराचं असेल तर अजूनच ते छान दिसणार आहे. तर इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसते तसं 70 to 80 centimetre असं मी ब्लाऊज पीस घेतलेला आहे. आणि यासाठी आपल्याला खूप कमी वस्तू लागणार आहेत. हार्डली तुम्हाला 20 रुपयाची लेस लागणार आहे, त्याचं डेकोरेशन करायला कैची लागणार आहे, टेप लागणार आहे आणि तुम्हाला शिवण्यासाठी एक मशीन लागणार आहे. तुम्ही पाहू शकता इथे मी ब्लाऊज पीस घेतला आहे. त्या ब्लाऊज पीसला मी दोन्ही साईडनी 5-5 इंच मोजून काढते. दोन्ही साईडनी इथे पण मी 5 इंच, या कोपऱ्याला पण मी 5 इंचाचं मार्किंग करते आणि जो अपोजिट साईडचा जो कोपरा आहे तिथे पण मी 5 इंच एवढं मी मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर जे आपण जे मार्किंग केलं आहे त्यावर टेप ठेवून आपण एक लाईन आखतोय आणि तो जी आपण लाईन मारली होती तो पूर्ण तेवढा भाग आपल्याला ब्लाऊज पीसमधून वेगळा करायचा आहे. तो आपण कापून घेतो आहेत. तुम्हाला काळजी घ्यायची आहे, कापताना नेहमी स्ट्रेट लाईनमध्येच आपल्याला कपडा हा ब्लाऊज पीसचा कपडा हा कापून घ्यायचा आहे. तो असा तिरपा तिरपा कापायला नको आहे. खूपच कमी वेळेमध्ये तुम्ही तुमच्या गुढीचं वस्त्र बनवू शकणार आहात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि माझ्यासोबत शेवटपर्यंत राहा. ओके, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते आपण तो भाग कापून घेतलाय आणि आता इथे ज्याप्रमाणे मी बोलली 20 रुपयाची 1 मीटर लेस तुम्हाला आणायची आहे आणि तुम्हाला 1 मीटर लेस सुद्धा लागणार नाही आहे, त्यापेक्षा कमीच लागणार आहे. जो कपडा आपण कटिंग केलेला आहे त्याला किती लेस लागते याचा आपण इथे मेजरमेंट घेणार आहोत आणि तेवढी लेस आपण कापून घेणार आहोत. जी लेस आपण घेतली आहे ती बरोबर आपण कॉर्नरनी, कपड्याच्या कॉर्नरनी आपण मशीनने शिवून घेणार आहोत. काठावर लेस ठेवून आपल्याला बरोबर ते स्टिच करायचं आहे, जेणेकरून ते एक अलाइनमेंट त्यामध्ये आपल्याला दिसायला हवी. तुम्ही यामध्ये तुमच्या कोणत्या पण आवडीचा कपडा घेऊ शकता, तुम्हाला आवडेल ती लेस घेऊ शकणार आहात. मस्तानी वस्त्र शिवायचं आहे त्यामुळे अशा प्रकारे आपण पूर्ण आपला जो कपडा होता ब्लाऊज पीसचा त्याला पूर्ण तिन्ही साईडने आपण लेस लावलेली आहे, फक्त त्याचा वरचा भाग आपण मोकळा ठेवलेला आहे.
गुढीसाठी आपण मस्तानीचं पॅटर्न शिवणार आहोत, त्यामुळे आपण व्हिडिओमध्ये दाखवत असल्याप्रमाणे 4-4 इंचाचं मेजरमेंट घेतलं आहे, जेणेकरून आपण ज्या प्लेट्स पडणार आहोत त्या 4 इंचाच्या राहणार आहेत. व्हिडिओमध्ये आपण पाहतो आहात की मस्तानीसाठी ज्या प्लेट्स पाडायच्या आहेत त्या आपण कशा पाडतोय. बरोबर एक एक लेअर घेऊन आपल्याला त्या प्लेट्स करायच्या आहे, जेणेकरून तुमचं अलाइनमेंट व्यवस्थित असायला पाहिजे आणि जे मस्तानीची खासियत आहे, त्याच्या ज्या मिऱ्या आहेत, त्याच्या प्लेट्स आहेत, त्या आपल्या एकदम व्यवस्थित बसायला पाहिजे. मला जर काही कन्फ्युजन होत असेल तर तुम्ही पुन्हा हा व्हिडिओ एक स्लो मोशनमध्ये हा व्हिडिओ पुन्हा पाहून घ्याल. अशा प्रकारे ज्या प्लेट्स आपण पाडल्या होत्या त्या आपण आता मशीनवर एक त्यावर शिलाई मारून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण कच्ची शिलाई त्यावर मारून घेतलेली आहे आणि आता आपण त्यावर लेस लावून पुन्हा एकदा पक्की शिलाई मारणार आहोत. गुढी वस्त्राचा आपला खालचा भाग जो पार्ट आहे तो पूर्ण रेडी झाला आहे. आता आपण गुढी काडीवर बांधण्यासाठी, गुढी वस्त्र काडीवर बांधण्यासाठी जी कॅप आहे ती आपण आता शिवून घेणार आहोत. त्यासाठी तुम्हाला असे दोन सेम साईजचे कपडे आपण कापून घेऊन ते शिवून घेणार आहोत. त्यासाठी सेम साईजचे कपडे आपल्याला लागणार आहे व्हिडिओमध्ये दिसल्याप्रमाणे. आता शिवताना एक काळजी घ्यायची आहे, आपण हे पहिले उलट्या साईडने शिवणार आहोत आणि मग ते सरळ करणार आहे, म्हणजे तुमची शिलाई जी आहे ती एकदम प्रॉपर दिसणार आहे. अशा प्रकारे गुढीवस्त्राचा जो वरचा पार्ट आहे तो सुद्धा आपला शिवून झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल किती छान प्रकारे आपण जी कॅप आहे ती आपण शिवली आहे. त्याला आपण गोल्डन कलरच्या दोऱ्यासुद्धा लावल्या आहे, जेणेकरून तुम्ही ते गुढीवस्त्र पक्कं काडीला बांधू शकणार आहात. अशा प्रकारे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल आपलं जे मस्तानी पॅटर्नचं गुढीवस्त्र आहे ते पूर्ण रेडी आहे. आपण त्याला वरती कॅप शिवलेली आहे ज्यामध्ये तुम्हाला काडी बांधून ठेवायची आहे. दोन दोऱ्यासुद्धा आपण त्याला बांधलेल्या आहेत, शिवलेल्या आहेत आणि तुम्हाला त्याच्या प्लेट्स या एकदम व्यवस्थित दिसत असतील आणि त्या प्लेट्स तशाच राहण्यासाठी आपण त्या प्रत्येक प्लेटला एक एक स्टिच मारलेला आहे, जेणेकरून त्याचा पॅटर्न जे आहे एकदम व्यवस्थित तुम्हाला छानपैकी दिसणार आहे. अशा प्रकारे हिरव्या कलरचं मस्तानी वस्त्र, त्यावर छानपैकी डेकोरेशन केलेला गडा, तुमची गुढी एकदम उठून दिसणार आहे. आशा करते मी सांगितलेलं मस्तानी पॅटर्नचं गुढी वस्त्र तुम्हाला नक्कीच आवडलं असेल आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलंच आहे ते बनवायला पण खूप सोपं आहे आणि कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही ते बनवू शकणार आहात. तर तुम्ही हे वस्त्र नक्की ट्राय करा आणि तुमच्या गुढीचा फोटो मला पाठवायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही मारत राहा भरपूर गप्पा, कारण तुम्ही पाहत आहात चॅनल girls chya gappa.